पहेला येथे संगीत चिंगारी नाटक व सत्कार सोहळ्याचे आयोजन तीस ऑक्टोबरला. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील मौजा पहेला येथे बाल युवा सांस्कृतिक व क्रीडा मंडळच्या वतीने दिवाळीच्या शुभ पर्वावर खास नवमीच्या मंडईनिमित्त तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रात्री नऊ वाजता रोज गुरुवारला मोफत संगीत चिंगारी नाटक व सत्कार सोहळ्याचे आयोजन श्री हनुमान देवस्थान येथील रंगमंचकावर करण्यात आलेले आहे. वरील नाटकाचे उद्घाटन कविताताई उईके, अध्यक्ष, जिल्हा परिषद भंडारा, सह उद्घाटक सुभाष आजबले, अध्यक्ष, सहकारी पतसंस्था वाकेश्वर, कार्यक्रमाचे अध्यक्ष दयानंद नखाते, अध्यक्ष, हनुमान देवस्थान कमिटी, दीप प्रज्वलन काजळ चवडे, पंचायत समिती सदस्या, दीपक वानखेडे, उद्योजक, राईस मिल पागोरा, ओमप्रकाश नकाते, देवानंद वैरागडे यांच्या उपस्थितीत होईल. मार्गदर्शक म्हणून मंगलाताई ठवकर सरपंच, विजय भुरले माजी मुख्याध्यापक, तर विशेष अतिथी म्हणून सुशील बांडेबुचे उपसरपंच, विकास भुरले तंटामुक्ती समिती अध्यक्ष, सखाराम चवडे अध्यक्ष विविध कार्यकारी सहकारी संस्था, चंद्रशेखर खराबे पोलीस पाटील, संजीव भांबरे राज्य सरचिटणीस प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य, यामिनी बांडेबुचे माजी जिल्हा परिषद सदस्या व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होईल. करिता या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश बोंद्रे, उपाध्यक्ष सुशील बांडेबुचे, सचिव रामेश्वर खराबे, सहसचिव श्रीकृष्ण कहालकर, कोषाध्यक्ष गुलाब चवडे यांनी केलेले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.